अरे म्हैस वरी घे रे, थोडा जागा आहे ना रे बा तिथं, वरी जागा आहे ना आता गाव.
नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आलेले आहेत. दर मंगळवारी मित्रांनो म्हशीचा बाजार भरतो. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी म्हशीची काय किमती चालू आहे, किंमत काय आहे ते तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मित्रांनो खूप म्हशी आलेल्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये. तुमची आहे का? काय सांगली याची किंमत काय?
ही गाभण आहे 5 महिन्याची.
5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. किंमत काय सांगली?
त्याची किंमत 85.
85. दूध काय दिलेलं आहे?
6-6.
6-6 दिलेलं आहे.
हा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9623 9692 11.
9623 9692 11. मित्रांनो पाहिजे असेल तर काकाला तुम्ही फोन लावा. दर मंगळवारच्या बाजारामध्ये येता नाही तर?
हो. ही बी आपलीच आहे, 4 महिन्याची.
ही 4 महिन्याची आहे. मुराच आहे नाही मी?
हो.
गाभण आहे का?
हा, गाभण आहे 4 महिन्याची.
किती येता नाही?
ही दुसरी नाही.
दुसऱ्या नाही का? आधी काय दूध दिलेलं आहे ना?
हिनं 4-4 दिले आहे.
4-4 दिलेलं आहे का? किंमत काय सांगली म्हणली?
हिचे 70.
70,000. मित्रांनो दोन्ही म्हशी गाभणी आहेत मित्रांनो. पाहिजे असेल तर काकाला तुम्ही मागलच्या नंबरवर कॉल करा आणि विचारा मित्रांनो किंमत काय.
बाजार दाखिला. लाईव्ह बाजार दाखवा.
तुमची आहे का?
नाही.
काय सांगितली किंमत?
तिची 85,000.
85,000. किती लिटर दूध देते?
4-4.
4-4 देते का? आणि तुमचा फोन नंबर सांगा.
9767137793.
ठीक आहे. काय किंमत काय सांगली याची?
75,000.
75,000. मुरा आहे ना?
जाफर.
जाफर आहे. किंमत सांगा.
75,000.
फोन नंबर सांगा तुमचा.
9960 777395.
9960 दूध काय देते?
3 लिटर.
3 लिटर देते का? मित्रांनो पाहू शकता.
युट्यूबवर येते का आता?
हा युट्यूब मित्रांनो हे पाहू शकता दावण, हे संपूर्ण मुरा आहेत मित्रांनो.
थांबा थांबा, म्हशी उठू द्या सगळं.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता खूप मोठी दावण आहे मित्रांनो. संपूर्ण मुरा आहेत ना?
हा, पूर्ण पूर्ण पूर्ण.
मुरा मुरा.
काका तुमचं नाव सांगा.
विलास शामराव पवार.
आणि संपूर्ण मुरा आहेत ना?
मुरा आहे.
मुरा मुरा.
आणि तुमचा फोन नंबर सांगा.
9822924184.
ठीक.
याची किंमत सांगा ना मला तू.
किमती या काठावरलीचे
70,000 रुपये किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे का?
हो.
किती महिन्याची का? 4 महिन्याची आहे. 70,000 किंमत सांगलेली आहे याची.
55.
ही पण गाभण आहे का?
हा,
गाभण आहे का?
5 महिन्याची.
ही 4 महिन्याची.
4 महिन्याची. आणि ही
या जोड्याचे 1,30,000.
1,30,000.
4.5 ही 4.
65 65. यायचे बघा, आता यायचे चांगले. हा, या दोहीचे बी 1,30,000.
1,30,000 दोन्हीची. गाभणी आहेत का दोन्ही मिन?
हा, 4-4 महिन्याचे.
4-4 महिन्यात गाभणी आहेत. हिची
या दोहीचे 1.25.
1,25,000 सांगली आहे मित्र दोन्हीची. हे दोन्ही पण गाभणी आहेत ना?
हो, 4-4 महिन्याचे.
ही
या दोहीचे 1.30.
1.30 गाभणी आहेत ना हे पण?
हो, 4-4 महिन्याचे.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर वसमतच्या बाजारामध्ये खूप मोठी दावण असते. मुरा जातीच्या म्हशी आहेत मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही काकाला कॉल करा. ही पण दावण मित्रांनो खूप मोठी आहे. तुमची आहेत का? मला एकदा किमती सांगता का? मित्रांनो, समोर पाहू शकता. अजून ह्या दावणीचे मालक आलेले नाहीत मित्रांनो. नंतर तुम्हाला मी किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. खूप मोठी दावण आहे. ही पाहू शकता मित्रांनो म्हैस.
गाईचा घेऊया चला.
मित्रांनो, ही पाहू शकता म्हैस.
आल्या.
मुरा आहे ना ही मित्रांनो? मुरा आहे. ही जाफर आहे मित्रांनो. पाहू शकता म्हैस कशी आहे मुरा. मित्रांनो, या म्हैशीची किंमत 1,05,000 सांगितली आहे. दूध काय देते भाऊ?
3-3 चालू आहे.
3-3 चालू आहे मित्रांनो. 2 टाइम 6 आहे. आणि फोन नंबर हा वाढन का?
वाढन 8-10 दिवस झाले म्हणून. हा
मग आता जस्ट मित्र 8 दिवस झाले येऊन. आणि तुमचा फोन नंबर सांगता का?
घ्या की.
हा, 96 99 85 14 83.
96 99 85 14 83.
मित्रांनो, या कोणाला पाहिजे असेल तर म्हैस मित्रांनो तुम्ही दादाला कॉल करा. ही तुमची आहे का?
हो, सगळे
ही जाफर आहे ना?
हो, 5-5 दूध चालू आहे.
5-5 दूध चालू आहे का? हिची काय किंमत सांगली?
तिची 1.5 जवळ.
1.5. आणि हिची 6-6 चालू आहे का दूध?
हिला 6-6 चालू आहे. हो,
आणि ही
हिला 6-6 चालू आहे. हिचे 1.10.
1,10,000 सांगली आहे.
हो,
हिची
तिचे 1.10 सांगितले.
1.10 सांगलेली आहे मित्रांनो. कोणा म्हैस पाहिजे असेल तर वसमतच्या बाजारामध्ये या आणि भाऊला कॉल करा.
यायचा एक नंबर घ्या, त्याचा एक नंबर घ्या पंडित.
80 80
90 67 95.
967 95.
हां.
ठीक.
बोला, कुठं उभा करतो.
मित्रांनो, खूप चांगल्या म्हशी आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या बाजारात या. खूप म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर या साईडला पण म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो.
तुमची वाट चांगली तर आमच्या चलना झाली.
खूप मोठ्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. काय का तुमची आहेत का?
हो.
हिची काय किंमत सांगली?
तिचे 85,000.
हो, 85,000. हिचे?
हिचे 75.
सगळी जाऊन तुमची आहे का? तुमचा फोन नंबर सांगू शकता का?
8788091493.
मित्रांनो, कोणाला म्हैस पाहिजे असेल तर एका नंबरवर कॉल करा मित्रांनो.
त्या दाखवा, ते चांगले आहेत पलीकडे.
दर मंगळवारी येतं ना?
हो.
हे दोन्ही जाफर आहेत का?
गिरजापूर.
गिर जाफर आहेत का?
गिरजा बरोबर.
मी सातीफळ सातीफळ.
हो.
याची काय किंमत सांगली दादा म्हणली?
कोणतीची? हिची 31.
हिचे गाभण आहे का?
हो.
किती महिन्याची गाभण आहे?
ही येईल झालेली आहे.
या झाली का ही?
हिची 160.
160. ही का गाभण आहे का?
ठीक आहे, बरं.
मित्रांनो, पाहिजे असेल तर नंबरवर कॉल करा मित्रांनो. तुम्ही वसमतच्या बाजारामध्ये दर मंगळवारच्या बाजारामध्ये येतात मित्रांनो. ठीक आहे. मग किंमत याची?
एकदा.
1.10. गाभणी आहे का?
ती गाई यायली, तिचा व्हिडिओ काढा.
मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. मित्रांनो, असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहे आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असेच तुम्हाला नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला भेटणार आहेत मित्रांनो.